नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत ती म्हणजे राशी चक्रातल्या पहिल्या मेष राशीच्या मंगळ ग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या मेष राशीच्या ऑगस्ट दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य नेहमीप्रमाणे आपण आपल्या चंद्र राशी म्हणजेच जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेली जी माहिती आहे ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रह परिस्थिती स्थितीनुसार अनुभवायला मिळेल हे अवश्य लक्षात घेऊन हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे मिळणारे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतात. त्याचा अनुभव आपण घेऊ शकता आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण असं योग्य नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या ऑगस्ट महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे व शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आजच्या या व्हिडिओच्या खाली काही महत्त्वाच्या व्हिडिओची लिंक सुद्धा आम्ही मुद्दाम दिलेले आहेत, ते व्हिडिओ सुद्धा अवश्य पहा, निश्चितच आपल्याला ते उपयुक्त ठरतील. चला तर मग जाणून घेऊया आजच्या या भागात हा ऑगस्ट महिना कसा राहणार आहे आपल्या मेष राशीसाठी. आपल्या राशीचा स्वामी ग्रह मंगळ, हा मंगळ ग्रह संपूर्ण ऑगस्ट महिन्यासाठी कुंडलीच्या सहाव्या घरातून गोचर भ्रमण करत राहणार आहे. कुंडलीमधलं हे सहावं घर रोग, शत्रुपीडा, कर्ज, गुप्त शत्रूंपासून होणारा त्रास यासाठी अभ्यासलं जातं. यामुळे आरोग्याच्या संदर्भात पोटाचे आजार, पित्ताचा त्रास, मूळव्याध, पाईल्स, ब्लड प्रेशर, तर स्त्रियांच्या बाबतीत मासिक पाळी, गर्भाशयाचे आजार या संदर्भात विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. बारीक सारीक गोष्टीवरून आपली मानसिक शांतता ढळणार नाही याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. तसेच वाहन चालवताना अवश्य ती काळजी घ्यावी, कारण मंगळ ग्रह हा घातपात आणि अपघात याचा कारक ग्रह असून अशुभ ग्रह घरातून गोचर भ्रमण करतो आहे. मंगळ ग्रहाचा सर्वच बारा राशींवर काय बरं परिणाम होईल या विषयाचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलमध्ये प्रकाशित होईल, तो पाहायला विसरू नका, कारण हा मंगळ तेरा सप्टेंबरपर्यंत कन्या राशीत राहणार आहे. त्यातच शनी ग्रहाची दृष्टी या सहाव्या घरात मंगळ ग्रहावर पडत असल्यामुळे विरोधक आपल्या विरोधामध्ये जरा जास्त आक्रमिक होताना दिसतील. अर्थात आपल्या पुढे मात्र त्यांचं काही चालणार नाही हेही तितकंच खरं. तरीही वादावादीला तोंड फुटणार नाही याची काळजी मात्र या महिन्यात आपल्याला घ्यावी लागणार आहे. काही जुनी कर्ज सुरू असतील तर त्यांचे हप्ते ई एम आय या महिन्यात चुकणार नाहीत, वेळेवर जातील याची मात्र काळजी घ्यावी लागणार आहे. शक्यतो क्रेडिट कार्डचा वापर सुद्धा या काळात कमी करावा किंवा टाळावा हे उत्तम राहील. बँकेतून काही नवीन कर्ज घेणार असाल तर वेळेत काम पूर्ण होईल या पैशाचं याची खात्री या महिन्यात देता येत नाही, तेव्हा आपला पाठपुरावा मात्र जोरकसपणे सुरू ठेवा आणि संयम ठेवा.
मात्र जी मंडळी व्यवसाय करतायत, व्यावसायिक आहेत, त्यांनी उधारी व उसनवारी यांच्या वसुलीसाठी प्रयत्न केल्यास चांगला लाभ या महिन्यात संभवतो. कारण शुक्र ग्रह वीस ऑगस्ट पर्यंत पराक्रम स्थानात व त्यानंतर सुख स्थानात म्हणजे चतुर्थ स्थानातून गोचर भ्रमण करणार आहे. शुक्र हा आपल्या सातव्या घराचा स्वामीग्रह आहे व त्याचे शुभ भ्रमण आपल्या जोडीदाराच्या आर्थिक स्थितीला सुद्धा मजबूती आणण्यासाठी मदत करताना दिसतो आहे. कामानिमित्ताने जवळपासचे प्रवास या महिन्यात घडतील. ज्यांचा मेडिकल, ट्रॅव्हल्स अँड टुरिझम, मिष्टान्न, कोल्ड्रिंक्स, महागडी वस्त्र, सोनं, चांदी, दागिने किंवा हॉटेल या संदर्भातले व्यवसाय असतील, कार्य असतील, त्यांना या महिन्यात विशेष लाभ मिळत राहील. तसेच ज्यांना नवीन या व्यवसायात पदार्पण करायचं आहे ती मंडळी या महिन्यात हा निर्णय अवश्य घेऊ शकतात. तर हाच शुक्र ग्रह आपल्या वैवाहिक जीवनातील आनंद सुद्धा वाढवेल व विवाह इच्छुक मंडळींना मनासारखा जोडीदार निवडण्यासाठी या महिन्यात मदत सुद्धा करेल. परंतु जी मंडळी प्रेमसंबंधात आहेत त्यांना मात्र आपल्या प्रेमातल्या नात्यांमधला जो विश्वास आहे तो मात्र वाढवावा लागणार आहे. मात्र सोळा ऑगस्ट नंतर प्रेमसंबंधात सुरू असलेल्या काही अडचणी, गैरसमज, वादावादी आधीपासून असतील तर त्या कमी होण्यास सहाय्य मिळेल. पंचम स्थानात सोळा ऑगस्ट नंतर येणारा रवी विद्यार्थ्यांना सुद्धा अनुकूल अशी फळं देईल. त्यामुळे विद्यार्थ्यांना हा महिना शुभ फलदायी निश्चित राहील. काही महत्त्वाच्या परीक्षा या काळात विद्यार्थी वर्ग देणार असेल तर आपल्या मेहनतीला भाग्याची सुद्धा साथ मिळेल. परीक्षेची तयारी मात्र जोरकसपणे करायची आहे. सरकारी क्षेत्रात नोकरी मिळवण्याच्या प्रयत्नांना जोर लावा, लाभ होण्याचे योग आहे. घराच्या सजावटीचे सामान, घरासाठी लागणारे महागडे फर्निचर खरेदीचा योग या महिन्यामध्ये वीस ऑगस्ट नंतर दिसतो आहे. तर चतुर्थ स्थानामध्ये आलेला बुधग्रह रखडलेली जुन्या घराच्या विक्री करण्यासाठीचे जर आपण प्रयत्न करताय तर उत्तम लाभ मिळवून द्यायला मदत करेल. जी मंडळी जागेच्या किंवा वाहनांच्या खरेदी विक्री व्यवहारामध्ये मध्यस्थ एजंट म्हणून काम करतायत त्यांना नवीन कामं मिळण्याचा शुभयोग या महिन्यात जोरकसपणे आहे. चांगल्या पगाराच्या नोकरीच्या शोधात जी मंडळी कार्यरत आहेत त्यांनी वीस ऑगस्ट नंतर आपल्या प्रयत्नांचा हा जोर जरा अधिक वाढवायचा आहे. अनुकूल ग्रहयोग साथ द्यायला तयारीत आहेत. Technical, machinery, electrician, electronic, fibre, fire, I T, automobile, electricity, संरक्षण विभाग, पोलीस खातं अशा क्षेत्रात नोकरी करत असलेल्या मंडळींना कामाच्या ठिकाणी काही चांगल्या संधी मिळताना दिसतील. आर्थिक गुणवत्ता वाढवणारा हा महिना आपल्यासाठी निश्चित असेल. त्यामुळे पगारवाढीचा लाभ नोकरदारांना होताना दिसेल. सरकारी नोकरीत असलेल्या मंडळींना सोळा ऑगस्ट नंतर काही चांगल्या बातम्या कामाच्या संदर्भातल्या कानावर पडतील. फक्त रागावर मात्र या महिन्यात आपल्याला फार नियंत्रण ठेवायचं आहे. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून अशा पद्धतीने सूक्ष्म पद्धतीने करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे दिलं जातं आपल्याला यातलं मार्गदर्शन याची माहिती घेऊ शकता व आपली अपॉइंटमेंट नंतर अवश्य बुक करा.
हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता अगदी आपल्या घरामध्ये बसून. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केट या महिन्यात गुंतवणुकीसाठी F M C G, pharma, finance, banking, logistic, electronic, engineering आणि पॉवर या सेक्टरमध्ये फायदा दाखवतोय. अर्थात योग्य सल्ला मार्गदर्शन घेऊन आपण गुंतवणूक करू शकता. इंट्राडे ट्रेडिंग करणारी जी मंडळी आहेत, सोळा ऑगस्ट नंतर त्यांना विशेष लाभ मिळवून देणारा योग आहे. फार्मा सेक्टरवर या काळात विशेष लक्ष द्या, तर काही नवीन स्क्रिप्ट शोधायला पण घ्या. मंडळी, ही होती या ऑगस्ट महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि परिणाम. आता आपण जाणून घेऊया थोडक्यात, परंतु महत्त्वाचे ते म्हणजे दैनिक राशीफळ, म्हणजे अगदी एक ते एकतीस ऑगस्ट. त्यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून जरा जास्त सोपं जाईल. महिन्याचे पहिले दोन दिवस एक दोन ऑगस्ट वैवाहिक जीवनासाठी व व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी शुभ फलदायी ठरणारे आहेत. जोडीदाराची साथ कार्याच्या अनुषंगाने उत्तम मिळताना दिसेल. महत्त्वाच्या गोष्टींचे निर्णय घेण्यासाठी, लग्न कार्य या संदर्भातले निर्णय घेण्यासाठी बातचीत करणं, महत्त्वाच्या पेपर्सवर सह्या करणं, लोकांशी संपर्क करणं वाढवणं यासाठी हे उत्तम दिवस. व्यावसायिकांना विशेष लाभदायक ठरणारे हे दोन दिवस राहतील. तीन चार ऑगस्ट पुढचे दोन दिवस मात्र थोडं वादावादीपासून आपल्याला स्वतःला लांब ठेवायचं आहे, सामंजस्याने घ्यायचं आहे. तर जुन्या आरोग्याच्या समस्यांवरती दुर्लक्ष करायचं नाही. लांबचे प्रवास शक्यतो टाळा, नाहीतर डॉक्टरांचा सल्ला घेऊन प्रवासाचा निर्णय घ्या. पाच ते अकरा ऑगस्ट हे पुढचे सात दिवस भाग्याची साथ आपल्या कार्याच्या अनुषंगाने उत्तम मिळत राहणारे दिवस. यात्रा, धर्मकार्य, मंगलकार्य यासाठी शुभ दिवस. मित्र, नातेवाईक, वडीलधारी मंडळी तर कामाच्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी, अधिकारी वर्ग यांची उत्तम साथ मिळेल. नोकरीमध्ये अनुकूल परिणाम साधू शकता. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या मंडळींना हे दिवस शुभ राहतील. धनवृद्धी, भाग्यवृद्धी याचा एक अतिशय सुंदर अनुभव या काळात मिळताना दिसेल. थांबून राहिलेल्या कामाला पुन्हा एकदा गतिमान करण्यासाठी उत्तम दिवस. बारा तेरा ऑगस्ट कुटुंबाच्या आरोग्याकडे लक्ष द्यावं लागेल. नवीन गुंतवणूक, नवीन निर्णय थोडेसे घ्यायचे असतील तर या काळात सांभाळून घ्या. उधारी उसनवारी टाळा. खर्च थोडेसे वाढताना दिसतील, त्यामुळे अनावश्यक खरेदी टाळा. घातपात, अपघात यासाठी थोडे अशुभ दिवस राहतील तेव्हा सांभाळून राहा. कुठलंही धाडस दाखवायच्या भानगडीत पडू नका, सावधानता ठेवा. चौदा ते वीस ऑगस्ट हे पुढचे सात दिवस सुखद अनुभूती देणारे दिवस. नवीन कार्याशी जोडणं, नवीन शिकणं यासाठी उत्तम.
कामानिमित्ताने प्रवासाची तयारी व आखणी अवश्य करू शकता. स्वतःसाठी वेळ देण्यासाठी, स्वतःसाठी काही उत्तम खरेदी करण्यासाठी शुभ दिवस. एकवीस बावीस ऑगस्ट कुटुंब, घर, खरेदी, विक्री या संदर्भातले थोडा चिंता वाढवते. शांत राहून निर्णय घेतले तर ते निर्णय सुद्धा आपले यशस्वी ठरतील. घरासाठी थोडा वेळ द्या. तेवीस चोवीस ऑगस्ट विद्यार्थ्यांसाठी शुभ, गुंतवणूकांसाठी प्रॉफिट बुकिंगसाठी लाभदायक. महत्त्वाच्या गोष्टींमध्ये गुंतवणूक करण्यासाठी, खरेदी करण्यासाठी हे दिवस शुभ राहतील. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस ऑगस्ट हे पुढचे तीन दिवस आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका असे सांगणारे आहेत. धावपळ, दगदग सांभाळा. विरोधकांच्या हालचालीवर थोडं लक्ष असू द्या. अठ्ठावीस एकोणतीस ऑगस्ट महत्त्वाच्या कामासाठी अत्यंत अनुकूल दिवस. मात्र शेवटचे दोन दिवस जे आहेत तीस आणि एकतीस ऑगस्ट सावध राहा. कुठलेही निर्णय घेताना सावधानता ठेवा. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. या ऑगस्ट महिन्यात शुभ परिणाम वाढवण्यासाठी सूर्यनारायण, गणपती बाप्पा यांची उपासना अवश्य वाढवा. रोज न चुकता पूर्व दिशेला तोंड करून ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप बारा वेळा नमस्कार करून करा व गणपतीचा जो मंत्र आहे ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप एक माळ एकशे आठ वेळा अवश्य सुरू ठेवा. मंडळी, ही होती आपल्या मेष राशीची या ऑगस्ट महिन्यातल्या मासिक राशी भविष्याविषयीची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि आवडला आहे तर लाईक सुद्धा करा. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाचा number nine eight nine two one five six one six three यावर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला व्हॉट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. अगदी याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ स्त्री पुरुष आबाल वृद्ध कुणीही वाचू शकतात, पारायण करू शकतात. हा एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण अवश्य मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूमध्ये ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असतील तर व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि नंतर अवश्य ऑर्डर करू शकता. तसेच श्रावण महिन्याच्या अनुषंगाने विविध प्रकारची शिवपिंडी म्हणजे नर्मदा शिवलिंग किंवा स्फटिक शिवलिंग, पारद शिवलिंग हे सुद्धा आपल्याला मागवायचं असेल तर अवश्य आपण आधी माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. तसेच मंडळी, या चातुर्मासामध्ये विविध देवदेवतांचं नामस्मरण सहजपणे करता यावं म्हणून जवळजवळ सत्तावीस देवदेवतांची एकशे आठ नावं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक आम्ही या चातुर्मासाच्या निमित्ताने घेऊन आलेलो आहे, अष्टोत्तर शतनामावली.
यामध्ये एकशे आठ नावं, अष्टोत्तर शतनामावली, सत्तावीस देवदेवतांची संकलित केलेली आहे. निश्चितच आपल्याला आवडेल. फक्त या पुस्तकाची जेव्हा आम्ही जाहिरात सुरू केली तेव्हा त्याला सुंदर असा प्रतिसाद मिळाल्यामुळे दुसरी ॲडिशन प्रकाशित होऊन आपल्यापर्यंत ही पुस्तके यायला थोडा विलंब लागतो आहे, त्याबद्दल अगदी आत्तापासूनच क्षमस्व. तसेच मंडळी, आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्याकरता, कारण धार्मिक अधिष्ठान असलेले हे चार महिने चातुर्मास, आम्ही घेऊन आलेलो आहे हे पितळेचं धूपदीप पात्र, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर बरोबर एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत शुभमंत्राचा पाठ करत प्रदक्षिणा मार्गाने हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये फिरवणं म्हणजे वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवणं. मंडळी, आपल्याला सुद्धा हे धूपदीप पात्र मागवायचं असेल तर माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेच, किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या, ऑर्डर अवश्य बुक करा. मंडळी, असा हा मेष राशीसाठी राहणार आहे ऑगस्ट महिना. आपल्याला सुखसमृद्धीचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. पुढच्या भागामध्ये वृषभ राशीची माहिती घ्यायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभे असावा. धन्यवाद.